नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातली सहज साधी सोपी आणि पटकनी होणारी थाळी इथे बघणार आहे. पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या शक्यतो कमी असतात किंवा आपण ते खाणं टाळत असतो, कारण पावसाळ्यामध्ये जीवजंतू खूप पालेभाज्यांमध्ये असतात. अशा वेळेस आपल्याला घरातल्या साहित्यांमध्ये काहीतरी मस्त अशी रोजच्या जेवणातली थाळी बनवायची असते. तर आज आपण अगदी सहज साधी आणि पटकन होणारी थाळी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे चपातीसाठी कणकीचं पीठ मळून ठेवणार आहे. थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून नेहमी तुम्ही जशा पीठ मळता अगदी तसंच इथे मळून घ्यायचं. पीठ मळल्याच्या नंतर त्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं आणि त्याचा परिणाम चपाती जी असते ती आपली मऊ लुसलुशीत येते. तर इथे तेल घालून पीठ परत एकदा तेलामध्ये मळून घेतलेले आणि नंतर आपल्याला झाकण घालून पीठ इथे साईडला ठेवून द्यायचं. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे आज कडधान्याची आज भाजी बनवून घेणार आहे. हिरव्या कोणत्याही पालेभाजीचा आज आपल्या थाळीमध्ये वापर नाही आहे. रात्रीचेच मी इथे चवळी भिजत घातली होती आणि त्यानंतर कडधान्य कोणतेही असो रात्रीचे भिजत घातले की ते चांगले भिजतात. त्यामध्ये आपल्याला हळद, मीठ आणि थोडंसं तेल घालून अगदी 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला चवळी इथे शिजवून घ्यायची. तोपर्यंत मसाल्यासाठी मी इथे खडा मसाला घेतलेला आहे, टोमॅटो, खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीरच्या काड्या मी इथे घेतलेल्या आहे, धने, जिरे, बडीशेप, फुटाणा डाळ आणि खसखस घेतलेली आहे, पांढरे तीळ आणि खडा मसाला मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा मसाला इथे तेल न घालताच भाजून घ्यायचा. आता मी इथे 2 मिरच्या, बेडगी मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. बेडगी मिरच्या खडा मसाल्यामध्ये घेतल्याचा काय फायदा होतो, तर आपला जो रस्सा असतो त्याला कलर खूप छान येतो आणि तरी येते. खोबरंसुद्धा इथे कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि इथे मी कोथिंबीरचे पाठीमागचे जे दांडे असतात देठ, ते देठ घेतलेले. थोडंसं आपल्याला इथे 1 चमच्याभर तेल घालायचं आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला हा मसाला चांगला इथे शिजून घ्यायचा. आता इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही, कारण कांद्याचा वापर आपण पुढं जाऊन करणार आहे भाजीमध्ये, तर तो कसा तेही इथे आपल्याला बघायला भेटणार आहे. मसाले थंड झाले की मिक्सरला आपल्याला सगळ्यात पहिला कोरडा मसाला वाटून घ्यायचा. कोरडा मसाला का वाटायचा, तर तो कोरडा वाटल्यामुळे ना त्याची पावडर पटकन होते आणि मसालासुद्धा पटकन वाटला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाला वाटताना जास्त पाण्याचा वापर आपल्याला इथे करायची गरज पडत नाही. त्यानंतर ओला मसाला घालायचा, थोडंसं पाणी आवश्यकतेनुसार घालून मसाला इथे आपल्याला चांगला बारीक पेस्ट होईपर्यंत इथे वाटून घ्यायचा. तर मसाला आपला वाटून तयार झालेला आहे.
त्यानंतर ना आपल्याला परत एकदा तुम्हाला जर असं वाटलं की मसाला खूप चरबट आहे आणि घट्ट झाला आहे तर थोडंसं पाणी घालून परत एकदा वाटून घ्यायचा. तोपर्यंत आपली चवळीसुद्धा इथे मऊसूद शिजली गेलेली आहे. आता चवळी शिजवताना नेहमी आपल्याला हळद का घालायची तर का चवळीचा कलर जो असतो तो बदलतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता इथे भाजीला आपल्याला तडका देण्यासाठी एक पळीभर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये खडा मसाला घालून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला जिरी घालायची आणि 2 कांदे मी एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहे. आता इथे कांदे तुम्हाला जितकं बारीक चिरता येईल ना तितका बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे कांदा खाताना आपल्या दाताखाली येत नाही किंवा भाजीमध्ये तो व्यवस्थित मिसळला जातो. हलकासा कांदा आपण तेलामध्ये परतून घेतला की जे मसाले आपल्या मसाल्याच्या डब्यात नेहमीच्या जेवणासाठी आपण वापरतो ते मसाले यामध्ये थोडं थोडं इथे घालून घ्यायचं. मसाले घालून घेतले की व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि केलेलं वाटण यामध्ये घालून थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनिट तेल सुटेपर्यंत मसाला इथे चांगला परतून घ्यायचा. आता इथे बघू शकताय मसाल्याचा कलर बदललेला आहे आणि मसाल्याने चांगलं तेल असं साईडला सोडलेलं आहे. त्यानंतर परत एकदा मसाला इथे हलवून घ्यायचा आणि त्यानंतर शिजून घेतलेली चवळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे चवळीची भाजी जास्त पातळही बनवायची नाही किंवा जास्त घट्टही बनवायची नाही, तर अगदी चवळी मसाला जसा असतो ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा जरासा घट्टसर ठेवायचा. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ घालायचं आणि मीठ घालून व्यवस्थित चवळी हलवून घेऊन एक खळखळून अशी आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की आपल्याला 5-6 मिनिट बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. तर इथे झाली आपली चवळीची रस्सा भाजी बनवून तयार. त्यानंतर आपण इथे जिरा राईस झटपट बनवून घेणार आहे. 2 वाट्या मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. कढईमध्ये पळीभर तेल घालायचं, खडा मसाला यामध्ये घालायचा, जिरी घालायची. 2-3 सेकंद आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता 2 वाट्या तांदळासाठी 4 वाट्या पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचा किंवा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालून पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये धुतलेला तांदूळ यामध्ये सोडायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक परत एकदा भाताला इथे उकळी काढायची. उकळी आल्याशिवाय ना आपल्याला यावरती झाकण ठेवायचं नाही. उकळी आली की त्यानंतर भात हलवून घ्यायचा आणि गॅस बारीक करून त्यावरती झाकण ठेवायचं. अगदी 10 मिनिटांमध्ये आपला हा जिरा राईस बनवून इथे तयार होतो. त्यानंतर ना इथे बघू शकताय 5-6 मिनिटांनंतर ना थोडंसं पाणी भातामध्ये आहे तरी पण खडा मसाले सगळे वरती आलेले असतात, म्हणून आपल्याला भात इथे खालीवर करून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला असंच झाकून वाफेवरती ठेवायचा. गॅस इथे बंद करायचा आणि झाकून ठेवायचा. वाफेवरती हा भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. बघू शकता तुम्ही, अगदी काही मिनिटांमध्येच हा भात आपला इथे पाणी जे आहे ते भाताने इथे शोषून घेतलेले आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी ना आपण इथे चपाती बनवून घेणार आहे. पीठ आपण सगळ्यात पहिलं मळलं होतं आणि पीठ एकदम व्यवस्थित आपलं भिजलं गेलेलं आहे. चपाती लाटताना शक्यतो चपात्या तुम्हाला जमत नसेल तर छोट्या छोट्यासुद्धा तुम्ही फुलके इथे लाटून घेऊ शकता. शक्यतो चपाती लाटताना कडेला पातळ लाटायची आणि मध्ये थोडीशी जाड ठेवली की चपाती चांगली अशी टम फुगते. दुसरी गोष्ट चांगली मऊ लुसलुशीत राहते. तर आपल्याला जसे जशा पाहिजे तशा तशा तुम्ही गरमागरमसुद्धा चपात्या इथे बनवून घेऊ शकता किंवा एकदम बनवून ठेवल्या तरी काही हरकत नाही. तर इथे आपल्या चपात्यासुद्धा आपण या पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे बेसन पिठाचं धिरडं काढून घेणार आहे. तर इथे मी काय केलं आहे, बेसन पीठ एक चमचा किंवा एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ, ओवा घातलेला आहे आणि हिंग घालून आपण पाणी घालून हे पीठ इथे खलून घेतलेले आहे. आणि त्यानंतर चपाती झाली की त्याच पॅनवरती आपल्याला इथे धिरडं या पद्धतीने बनवून घ्यायचं. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्यानंतर आपण खलून घेतलेलं बेसन पीठ यावरती घालून व्यवस्थित चमच्याने पसरून घ्यायचं. कडेने तेल घालायचं. खालच्या साईडने थोडंसं भाजलं गेलं की उलटं करायचं आणि दोन्ही साईडने चांगलं आपल्याला इथे भाजून घ्यायचं. तर हे झालं आपलं इथे धिरडं बनवून तयार. आता आपण इथे रोजच्या जेवणातली थाळी बनवून घेणार आहे. पटकन होते, एक तासभरामध्ये सहज सहज आणि साध्या पद्धतीने होते. काही यामध्ये वेळ लागत नाही. खायलासुद्धा चांगली असते, हेल्दी असते, पौष्टिक असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगली गरमागरमसुद्धा असते. तर अशा पद्धतीने आज आपण रोजच्या जेवणातली एकदम साधी सोप्या पद्धतीने सहज कुणालाही जमेल आणि पटकन होणारी थाळी इथे बघितलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटू.